Marathi kids channel. Subscribe for more videos. Marathi pahila ukar कु खु गु घु. कला पहिला उकार कू. खला पहिला उकार खू. गला पहिला उकार गु. घला पहिला उकार घू. चला पहिला उकार चू. छला पहिला उकार छू. जला पहिला उकार जू. झला पहिला उकार झू. टला पहिला उकार टू. ठला पहिला उकार ठू. डला पहिला उकार डू. ढला पहिला उकार ढू. नला पहिला उकार नू. तला पहिला उकार तू. थला पहिला उकार थू. दला पहिला उकार दू. धला पहिला उकार धू. नला पहिला उकार नू. पला पहिला उकार पू. फला पहिला उकार फू. बला पहिला उकार बू. भला पहिला उकार भू. मला पहिला उकार मू. यला पहिला उकार यू. रला पहिला उकार रू.
लला pahila ukar लू. वला pahila ukar ऊ. शला pahila ukar शू. शला pahila ukar शू. सला pahila ukar सू. हला pahila ukar हू. ळला pahila ukar ळू. क्षला pahila ukar क्षू. ज्ञला pahila ukar ज्ञू. Thank you for watching.